ते घेतल्यावरच माहिती होतं ना एकमेकींच, जरा कोणी केलेलं असतं. हम्म. ते भरत नाही का ते बाजूचं भरतक्षेत्र.
लक्ष्मण
लक्ष्मण द्या म्हणे.
म्हण, लक्ष्मण द्या द्या लक्ष्मण द्या.
हा. झालं ते देऊन आता घ्या म्हणायचं.
घ्या म्हणायचं आता.
तुम्ही गोविंद घ्या म्हणा.
शिवाजी, शिवाजी घ्या.
शिवाजी घ्या. हा, अशा अशा डोळे.
आता काय?
शिवाजी म्हणजे काय म्हणतात? शिवाजी
आता संभाजी म्हणा, आता
हा.
संभाजी म्हणा.
जोडी.
संभाजी.
सगळे भोसलेच.
लकुळ गोकुळ.
संभाजी घ्या आता.
शिवाजी महाराजाच्या काळात.
रा- राम घ्या, लक्ष्मण घ्या, लव
राम,
लव कुश, लव घ्या.
कुश घ्या.
हा, कुश द्या.
कुश द्या. गोविंद घ्या.
गोविंद गोपाळ,
गो गोविंद गोपाळ.
गोविंद घ्या.
गोपाळ, गोपाळ द्या असं बोला.
गोविंद घ्या.
गो गोविंद द्या आणि गोपाळ घ्या.
गोपाळ घ्या.
असं हे सासरे बुवासारखेच आहेत.
आमच्या पोरांच्या वेळेला आजा होत्या त्याच भरत शत्रुघ्न शंकर घ्या.
राम लक्ष्मण. भरत महादेव घ्या.
हा, सादेव महादेव बरोबर.
भरत घ्या.
हा,
शत्रुघ्न द्या म्हणा ना.
शत्रुघ्न द्या.
शत्रुघ्न द्या.
आता काय पाटा घ्या बरोबर
झालं बस झालं.
आता बस, आता वरवंटा झाले पाच नावं झाले.
हा, पाटा घ्या, पाटा घ्या बरोबर.
हा, पाटा पाटा घ्या.
पाटा असं आहे का?
हा, तुम्ही म्हणा एकदा. तू पदर खोल हळू घे बरं.
गोविंद द्या, गोपाळ द्या.
वरूनच वरूनच करा. वरूनच असा पायानच घ्या ताई.
सांग.
शिवा घ्या.
येईल येईल.
काय घ्या.
शिवा घ्या, शिवा द्या.
लाग त्याला पाळणा लागायला लागले हो.
वर चढून घ्या, रडायला लागलाय.
अडकलं अडकलं, वरूनच घ्या त्याचं
हे इथून इथून उलट पुढं.
आता झालं, आता काय
हा, हे मध्ये ठेवा.
दांडीवरून केलं तरी आता एक बाजू का
हम्म, आणि पाळणं चालू करायचं. शिवांगी तुझी शिवाजी, राम, कृष्ण, राम.
बस. लक्ष्मण द्या. बस झालं त्या.
चला जुजूबाला, जुजूबा.
सगळ्याला असंच वाटायचं मग गाड्या भेटल्या पाहिजे ना, स्वतःच्या गाड्या
मग
या इथे शुभांगी थांब रे, एकच मिनिट.
असून. गाडीवाले नसेल तर स्वतःची गाडी असून काय फायदा हो?
या भाऊ मध्ये.
काही झाल्यावर पण करा, वेळ होईल, बाळ रडायला लागलं.
हम्म, तेच म्हणलं ते पहिलं सुरू.
हा, दोन बस झाले.
लहान आहे ना,
शुभांगी.
सगळ्या करत बसल्या तर वेळ होईल.
तो रडायला लागल्यावर ऐकणार नाही, आताच रडत होतो.
आता बस बा- ते बाकीच्याच नंतर करा.
नंतर नंतर तीन होतात.
काकू.
बोला. शिवन सत्याऐंशी सत्त्याण्णव साला श्रावण महिन्यात शुक्रवाराला पुत्र जन्मले शाहू राजाला. पुत्र पाहुनी हरोष मनाला, चंद्र जन्मले लक्ष्मणाला, जो बाळा जो रे जो. चंद्र जन्मले लक्ष्मणाला, जो बाळा जो
पाच तरी धरा ना. किती झाले?
ही प्रांशी
रे जो.
पाच
शाहू राजाला वर्दी काली, पुत्र संतोषी कानावर आले. पूर्वीचे पुण्य फळाशी गेले.
फळात
शिवशंकराला पार्वती बोले, जो बाळा जो रे जो.
जो
शिवशंकराला पार्वती बोले, जो बाळा जो जो रे जो. शाहूच्या गादीला चढले भूषण, मान मान करी आले धावून. सत्वर्ण करीती बाळाच्या वरून, विडे वाटीती माना प्रेमाने, जो बाळा जो जो रे जो. विडे वाटीती माना प्रेमाने, जो बाळा जो जो रे जो.
काय
दुसऱ्या दिवशी दुसरे केली, धन्य अंबिका जाऊन आली.
का जाऊन
पुत्र प्राप्ती राजाला दिली, पुत्र प्राप्ती राजाला दिली,
ती राजाला
मी म्हणू सजली ग
जो बाळा जो जो रे.
या.
मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी
मखमलची शय्या, गोरी गोरी काया,
गोरी काया
काया. हो आज बाई इंद्राचा दरबार ढेंगणा,
अरे वेगळ्या
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा खेळवा लाडान
ह्यांच्याकडे जो जवा
गोपाबायानो. गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या म्हणा सयानो. नाव ठेवा नवसाचा हा राजा देखणा, पाळण्याच्या
मधोमध फिरतो खेळणा.
फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा, कुर्र करा कानात हळूच थेटा ग.
कानात हळूच ग
बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग.
वाटा ग.
आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध खेळणा.
मधोमध फिरतो खेळणा.
हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा.
हलके हलके जो आनंदाच्या घुगऱ्या मी वाटीते बाई.
श्रीकृष्णाच्या पाळण्याला त्याला रेशमाची
च्या पाळण्याला माची दोरी,
श्रीकृष्णाच्या पाची जो जो रे जो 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 रे, आनंदाच्या त्याला रेशमाची जो जो रे जो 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 रे, आनंदाच्या घुगऱ्या मी वाटी
कृष्णाच्या पाची दोरी. जो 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 रे आनंदाच्या रेशमाची दोरी. आनंदाच्या घुगऱ्या मी वाटीते बाई. आनंदाच्या घुगऱ्या मी वाटीते बाई.
श्रीकृष्णाच्या पाळण्याला त्याला सोनियाचे कळस, श्रीकृष्णाच्या पाळण्याला
कृष्णाच्या पाळण्याला कळस
सोन्याचे हिरे कंकर्णाचे घोस लोंबे मोत्याचे, हिरे कंकर्णाचे घोस लोंबे मोत्याचे.
त्याचे मोत्याचे.
जो जो रे जो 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 रे,
जो रे जो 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 रे आनंदाच्या घुगऱ्या मी वाटीते बाई. आनंदाच्या घुगऱ्या मी वाटीते बाई.
बाळा तू निज निज रे निज रे माझ्या बाळा, तू निज निज रे निज रे माझ्या बाळा.
श्रीकृष्णाच्या
शिव माथ्यावरची गंगा, कमळात झोपतो भुंगा. थांबला शिवारी वारा, थांबला शिवारी वारा, आभाळी निजला तारा. बघ निजला रे चंद्रनिळा आभाळा, तू निज निज रे निज रे शुभांगीच्या बाळा, तू निज निज रे निज रे माझ्या बाळा.
बाळा आला मला.
तू मिटून घे रे नेत्र, बघ किती ही झाली रात्र. पंखात तुला मी घेते, गहिवरली ममता देते. तू नको वाजवू पाया मधला बाळा, तू निज निज रे निज रे माझ्या बाळा.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ थरथरले. गोड मधु गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
गोपी आल्या गोपी दिसतो नटून, गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो नटून.
नटून
साड्या
शृंगार केला, आनंदी आनंद झाला.
आज वेळ माझी झाली आता झोपेची. राम काळा का गोरा दिसत होता का बरा, राम काळा का गोरा दिसत होता का बरा, मोठा भाऊ म्हणून त्याचा होता का तोरा, सोबत त्याला होती का ग कोणाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम गेला कावनी त्याला धाडिले कोणी, राम गेला कावनी त्याला धाडिले कोणी, भीती कशी वाटली नाही त्याच्या गमनी. आकाशातला चांदो मामा मागायचा कसा, वेळ माझी झाली आता.
काही नेवाळ कशेंत कोंडू, काही नेवाळ कशांग, काही नेवाळ कशेंत कोंडू, सुमन बराळ काही नेवाळ.
हलकं बोल ना मग, लोक हलकाच असतोय. अजून तीस वर्षाला भारी होईल. नाही गं, चांगलं चांगलंच आहे की गं. मुलगा पाहिजे आम्हाला, भाऊ नाही ना.
क्योंकि इसका टाइम भर गया है.
मला भाऊ नाही तर मुलगा नाही वाटत.
किसके लिए?
आता जड
तुळशी वृंदावनापुढे रांगोळी काढते मोहऱ्याची आणि विठ्ठलरावांचं नाव घेते वीरांच्या पाळण्याच्या दिवशी.
पर हो सकता है कि मेरा रिपोर्ट ही नहीं लागू जाए. मैंने पहले ही बोला था ना, क्योंकि
तुम्ही बी घ्या नाव.
घ्या.
घ्या घ्या लवकर लवकर घ्या.
नंदकुमार पाटलाचं नाव घेते.
तुमचं बाबू वरती
शंकराची पिंड सोडून, शंकराची पिंड सोडून.
अहो नाव घेतलं का नाही? मी तिकडेच हे बोलत होते. घ्या परत घ्या.
महादेवाच्या पिंडाला बेल घालते वाकून, सुनीलचं नाव घेते.
तुमचा मान राखून. हा, हे आपलं जुनं आहे लातूर जिल्ह्यात.
एक ही बार.
नाही बा, सगळे मान बाहेर तो एक माईक ठेवायला पाहिजे होतं तुम्ही.
राजहंस पक्षी, राजहंस पक्षी त्याला पाळणारा हौशी, गुरुनाथ पाटलाचं नाव घेते बाळाच्या बारशा दिवशी.
सुषमा तू घे. काय घेतली बघितलंच नाही मी. तुझ्या तुझ्या मालकाला बोलत होते आजीबाई. आता नातवंडाच्या
घ्या घ्या, सगळ्यांनी घ्या लवकर.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, राजकुमार जीवा- राजकुमार पाटलांच्या जीवावर
शुकार.
पल्लवी.
अरे
शुभ कार्याला दाराला लावतात तोरण, अशोकरावांचे नाव घेते बाळाच्या बारशाचं आहे कारण.
एवढं छान घेतात.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, नागनाथ पाटलांचं नाव घेते, आज आहे बारशांचा दिवस.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, गजानन रावांचं नाव घेते बारशा दिवशी खास. मॅडम त्यांना मराठी नाही येत त्यांना.
हिंदी येतं ना ते.
नाव सांग.
हौशे.
आता एवढं लांब रेणुका नाही
त्यांना सांगा ना हिंदीत म्हणजे.
नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, भुवनेश रावांचं नाव घेते बाळाच्या बारशाच्या दिवशी. गुगल बाबा.
जुळलं पण पाहिजे ना, चुकलं की जुळलं.
नाव लिहिलं.
त्या कुठे गेले विद्या?
हिंदी में चलता है, हिंदी में नाम अब आदमी.
घराला अंगण, अंगणात तुळशी, नितीन रावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी.
अरे वा.
त्या वि- त्या राहिल्या तुम्ही असं काय नाही, बारशाचा शब्द आला पाहिजे.
हेच इथलं ऐकलेलं
कॉपी पेस्ट करा, नवऱ्याचं नाव फक्त आपल्या
नाही नाही, आमच्या इकडे काय हिमालयाच्या
वीरेशला फोटो देतो का नाही काय नाही.
झालं.
सगळ्यांनी मला बाळाचे नाव आहे आणि तेव्हा मग असं मम्मी पप्पा करते.
दोघं तिघं हात लावा ना, दोघं पण दोघं पण हात लावा.
रेडी. ए आरू, तू बाजूला हो. आरू, दोन मिनिट बाजूला.
हा.
हळू हळू.
विराज, विराज ऑल विलॉन नुसता झोपाळू झालाय आज.
वाकायला पण येईना तेवढं खाली.
आता तू.
सवय नाही ना वाकायची. आता हसायला.
तुझ्या इवलूशा पावलाने
झालं
बाबू
रेणुका.
घराला घरपण आलं.
झोपला बाबा.
माहित नाही कसं, पण तुझ्या येण्याने घराचं गोकुळ झालं. हॅशटॅग माझं बाळ.